नमस्कार शेतकरी बांधवांनो, ज्या कोणा शेतकऱ्यांचा पीक विमा फॉर्म भरायचा राहिलेला असेल तर त्यांच्यासाठी अपडेट आहे. तर आता पीक विमा भरण्यासाठी जी काही लास्ट तारीख जी होती ते एकतीस तारीख होती, तर त्यामध्ये आता मुदतवाढ करण्यात आलेली आहे. तर आता चौदा ऑगस्टपर्यंत जी की तुम्ही तुमचा पीक विमाचा फॉर्म इथं आता तुम्हाला भरता येणार आहे. तर ज्या ज्या शेतकऱ्यांचे पीक विमाचे फॉर्म राहिलेले आहेत तर अशा शेतकऱ्यांना इथं आवाहन करण्यात आलेले आहे की तुम्ही तुमचा पीक विमाचा फॉर्म इथं भरून घ्यायचा आहे. तर पहिले जे की अगदी एक रुपयामध्ये पीक विमा होता तर भरपूर शेतकऱ्यांचा प्रति प्रतिसाद होता, परंतु भरपूर शेतकऱ्यांचे जे काही मनामध्ये डाऊट आहे की आम्हाला पीक विमा इथं मिळत नाही. तुम्ही जर ह्या प्रोसेसने जर तुम्ही जर काम केलं तर तुम्हाला दुप्पट पीक विमा इथं मिळणार आहे. तर यासाठी तुम्हाला काय करायला पाहिजे, सर्वप्रथम ई पीक पाहणी, क्रॉप इन्शुरन्स, त्याचप्रमाणे पीक विमा तक्रार कधी करायची आहे, त्यानंतर पीक विमा तक्रार करताना कोणत्या चुका करायच्या नाही, ई पीक पाहणीचे जे काही पेरे आहेत ते कशा पद्धतीने चढवायचे आहे, ही जर तुम्ही बेसिक गोष्टी जर शिकला तर तुम्हाला पीक विमा इथं दुप्पट मिळणार आहे. तर यावरती डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या Future Information Tech YouTube चॅनलवरती व्हिडिओ अपलोड केलेले आहे, तर लगेच बघा. तर आता जी की पीक विमा फॉर्म भरण्यासाठी मुदतवाढ इथं चौदा दिवसांची केलेली आहे. तर आज एक ऑगस्ट, तर आता सर्व शेतकरी बांधवांसाठी खुशखबर आहे. तर ज्यांचे कोणाचे पीक विम्याचे फॉर्म इथं राहिलेले आहेत तर आता कापसासाठी सुद्धा इथं कमी पैसे इथं भरायचे आहे आपल्याला. तर ज्यांना कोणाला पीक विमा फॉर्म भरायचा असेल तर ते कशा पद्धतीने भरायचं आहे, घरबसल्या तुम्ही ॲप्लिकेशनच्या माध्यमातून किंवा सी एस सी मार्फत तुम्ही पीक विमा फॉर्म भरता येणार आहे. तर चौदा ऑगस्टपर्यंत ज्या शेतकऱ्यांचा पीक विमा इथं राहिलेला आहे तर अशा सर्व शेतकरी बांधवांनी लवकरात लवकर तुम्ही तुमचा पीक विम्याचा फॉर्म भरून घ्यायचा आहे. तर आता पुन्हा डेट इथं वाढणार नाही, आता चार जे काही चौदा दिवस तुम्हाला इथं वाढीव दिलेले आहे. तर ज्या शेतकऱ्यांचा पीक विमा फॉर्म राहिलेला आहे व तुमच्या पीक विमाबद्दल जर काही अडचणी असतील, तुम्हाला जर मागचा पीक विमा मिळालेला नसेल तर तक्रार करून कशा पद्धतीने तुम्हाला पीक विमा मिळवता येणार आहे यावरती डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या Future Information Tech YouTube चॅनलला व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तर लगेच पहा. Thank you.